माजी मंत्री छगन भुजबळांकडून पत्रकारांचा गुणगौरव. माणुसकी फाउंडेशन निफाड आयोजित पत्रकार दिनानिमित्त आयोजित सोहळा प्रसंगी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की थोर पत्रकार स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती त्यानिमित्तानं पत्रकारांचा कार्यक्रम घेतला, ही मोठी गोष्ट. यामुळे मला पत्रकारांचा सत्कार करायला भेटेल, त्याचा मला खूप अभिमान आहे. यावेळी जळगाव घटना ही रेल्वेचे साखळी सोडून व अफवेमुळे घडले असून अशा अफवा मोठ्या प्रमाणात सध्या पसरत असतात, त्यामुळे अशा घटना घडतात. त्याचप्रमाणे नाशिकचे पालकमंत्री पण कोणालाही भेटू, मात्र पालकमंत्री हा जिल्ह्याचा कल्याण करणारा असावा, अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी यावेळी दिली आहे.
मंत्रिमंडळात मी नाही, ते दिलं, चांगली गोष्ट होती. आता स्थगिती का दिलं काही कल्पना नाही, कोणाची काय मागणी आहे की काय, मला त्याची काही कल्पना नाही. पण चांगला पालकमंत्री यावा आणि त्या जिल्ह्याचं कल्याण करणारा तो असावा, असा पालकमंत्री आपल्याला मिळाला पाहिजे. ते म्हणजे मला काही कल्पना नाही आहे, पण मला असं अजिबात असं काही वाटत नाही वेगळं काय झालं, कारण काही मूर्ख लोक असतात, कारण नसताना सुद्धा ती साखळी उडवून जे आहे गाडी थांबवतात. मला वाटतं कोणीतरी ती साखळी ओढलेली आहे, गाडी थांबलेली आहे आणि मग अचानक कोणीतरी अफवा उठवली की ट्रेनमध्ये आग लागली, आग लागली. कदाचित ब्रेक मारून ते थांबवले असेल जोरदार ताबडतोब, त्यामुळे सुद्धा काही जे आहे स्पार्क्स असे उडतात त्या रुळावरती, त्याच्यातून आग लागली म्हणून असंही काहीतरी कोणाचा समज झाला असेल. परंतु दुर्दैवाने जे आहे लोकांनी दोन्ही बाजूंनी उड्या मारल्या, एक बाजू सेफ होती ते लोक सगळे वाचले आणि दुसरी बाजू जी आहे नेमकी समोरची गाडी काही दिसली नाही, कारण तिथेच त्यावेळेला की वळण होतं, त्यामुळे येणारी गाडी जी आहे ताबडतोब दिसली नाही आणि बारा तेरा लोकांचा तिथे जीव गेला बिचाऱ्यांचा. तर आता अजूनही या देशामध्ये अशा प्रकारच्या अफवा आणि अफवा आल्यानंतर एवढ्या ताबडतोब घाबरून उड्या मारणं हे प्रकार हे खरं म्हणजे दुर्दैवी आहे. आता सरकार आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. साखळी जर विनाकारण ओढली तर त्याला दंड आहे, पण त्यासाठी सुद्धा चौकशी करेपर्यंत उड्या जर मारल्या कोणी आणि जर झालं ते एक दुर्दैवी दुर्घटना आहे. दुसरं त्याच्या पलीकडे आपण काय म्हणू शकतो. जानेवारीला पत्रकार दिन असतो आणि बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा पत्रकार दिन म्हणून सर्वसाधारणपणे साजरा होतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
परंतु काही कारणामुळे जे आहे आज या निफाडमध्ये जो आहे हा कार्यक्रम आखण्यात आला. तर त्यामुळे मी असं म्हटलं की ठीक आहे, सहा जानेवारीला पत्रकार दिन आहे तर खरं आहे, बाळशास्त्री जांभेकर हे पण बरोबर, परंतु आज आणखीन एक थोर पत्रकार, लढवय्ये पत्रकार, या राज्याचे देशाचे नेते बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मार्मिक आणि सामनामधून जे आहे क्रांती घडवलेली आहे, त्या एवढ्या मोठ्या पत्रकाराचा सुद्धा आज जन्मदिवस आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी हा कार्यक्रम घेतला हा सुद्धा योग्यच आहे. आणि त्याचबरोबर अर्थात आज सुभाषबाबू सुभाषचंद्र बोस यांचा सुद्धा जन्मदिवस, त्यांना सुद्धा मी आदरांजली वाहील, बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा आदरांजली वाहील. बाबासाहेब आंबेडकरांचा मूकनायक आणि इतर जे वर्तमानपत्र त्यांनी काढले, किंवा महात्मा गांधी हरिजन आणि यंग इंडिया असेल, किंवा आचार्य अत्रेंचं मराठा वर्तमानपत्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांनी काढले, किंवा त्या अगोदर दीनबंधू पहिलं ग्रामीण वर्तमानपत्र भालेकर यांनी सुरू केलं, जे महात्मा ज्योतिराव फुले यांचे शिष्य. पण ह्या सगळ्यांनी जे आहे जे पत्रकारिता जी काही जोपासली त्यातून कुठली ना कुठली लढाई, मग ती सामाजिक प्रश्नावरची असेल, देशाच्या स्वातंत्र्याच्या संदर्भात असेल किंवा समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भात असेल, ह्या सगळ्या मंडळी ज्यांची मी नावं घेतली ते सगळ्यांनी पत्रकारिता जी आहे पूर्णपणे ताकदीनं त्या त्या कारणासाठी वापरलेले आपल्याला दिसून येते आहे. आज सुद्धा हे असे पत्रकार जे आहेत जीव धोक्यात घालून रात्रंदिवस जे काम करत असतात, त्यातले सुद्धा काही उदाहरणं मी इथे दाखवतो. एखादी लढाई सुरू असते, युद्ध सुरू असतं, त्यावेळी तिथल्या बातम्या ज्या आहे पोचवण्याचं काम, कधी बॉम्ब पडेल, जीव जाईल काही कळत नाही, अशा वेळेला सुद्धा हे पत्रकार रात्रंदिवस तिथे असतात, म्हणून आपल्यापर्यंत कळतं की नक्की काय कुठे चाललेलं. त्यांचा गुणगौरव करण्यासाठी खास हा.
युवा नेतृत्व कायम एकनिष्ठ सचिन भाऊ आहेर यांना जन्मदिवसाच्या उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम उद्योग समूह, बाबासाहेब खिल्लारे, पवन खिल्लारे.